हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक सिमला मिरचीची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी या दोन सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात आपण कट करून घेऊया. हे पहा, आतल्या बिया काढून टाकायच्या आहेत. छान अशी याची भाजी होते, चपाती बरोबर खाऊ शकता, या तोंडी लावण्यासाठी पण ही भाजी आपण खाऊ शकता. हे पहा, असे उभे उभे आपण उभी उभी चिरून घ्यायची सिमला मिरची पातळ अशी. हे पहा, अशी लांब लांब सर्व मिरच्या मी अशी चिरून घेते. हे उरलेली मी अशी चिरून घेते उभी उभी. हे पाच सिमला मिरचीसाठी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे पहा, आता मी खोबरं चिरून घेते थोडं, किंवा किसून घेतलं तरी चालेल. भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे. आता थोडं खोबरं चिरून घेऊया. छान अशा पद्धतीने करते ना मी, त्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आता हे बघा, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात खोबरं घालूया, भाजलेले शेंगदाणे घालू, लसूण घालायचं आहे, थोडंसं जिरं घालू, जिऱ्याने पण छान चव येते. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते. हे पहा, शेंगदाणं, खोबरं, जिरं आणि लसूण आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे पहा, मी असं बारीक करून घेतलं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, असं मोठं मोठं ठेवायचं आहे जरा. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. आता त्यामध्ये तेल घालून घेऊ. एक चमचा तेल घातलंय. तेल गरम होऊ देऊया. आता त्यामध्ये आता मोहरी घालू, छान अशी तडतडून देऊया. मोहरी तडतडली का कढीपत्ता घालायचा आहे. मग उभा चिरलेला कांदा घालू, चांगला परतून घेऊया. खूप तांबूस पण नाही करायचं आपल्याला, त्याचा कच्चेपणा जाईल, ट्रान्सपरंट होईना असे परतत परतायचं आहे. यात आपण आता टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो घालूया. टोमॅटो घातला का आता आपण लगेच मीठ घालणार आहोत, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. हे पहा टोमॅटो पण झालेला आहे मऊ चांगला. आता त्यात आपण मसाले घालूया. थोडासा घरचा मसाला घातलेला आहे, होममेड मसाला, हळद. जास्त मसाले वापरायची काही गरज नाही आहे. आता आपण ही शिमला मिरची कट करून घेतलेली ती घालू. बघा दिसताना किती छान दिसते. डब्यासाठी पण अशी पटकन होणारी ही रेसिपी आहे. आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे खोबरं, शेंगदाणे, लसूण ते घालू. आता याच्यावर झाकण ठेवूया, पटकन होते. पाच एक मिनिटात ही भाजी होऊन जाते. अजून अधूनमधून हलवत राहायची जरा, मग खाली लागू नये म्हणून, कारण आपण बिना पाण्याची शिजवणार आहोत, म्हणजे छान टेस्ट येते. हे पहा आता आपण चेक करूया झाली का नाही. मी मध्ये एकदा दोनदा हलवून घेतलेली आहे. हे पहा किती छान अशी दिसतीये.
जास्त पण अशी शिजवायची नाही आपल्याला शिमला मिरची. झालेली आपली शिमला मिरचीची रेसिपी. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली शिमला मिरचीची रेसिपी तयार.